हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आणि आमच्यासोबत अजून 18 जण आहेत, असे आम्ही अमृतसरला आलो आहोत. आजचा ब्लॉग सुरू झालेला आहे.
हो,
तर आज रविवार असल्यामुळे तर खूप सारे भाविक आलेले आहेत
आणि थंडी आहे, विशेष म्हणजे खूप थंडी आहे इथे.
हा, विशेष म्हणजे थंडी साधारण आहे, जास्त नाही आहे.
जास्ती काय आहे तरी बऱ्यापैकी.
हा चला, आमच्यासोबत हॅलो करा, हाय हाय, या या ब्लॉगमध्ये या. हे आमच्यासोबत आहेत.
सुरुवात चांगली झालेली आहे.
हा, अरे मस्त हलका हलका ऊन आपल्या सोबत आहे. हा, एक नंबर. हाय करा, गुड मॉर्निंग. आता आपण कुठे आहोत?
आता आपण
हा
आता गोल्डन टेम्पल कडे आपण एंट्री झालेली आहे.
हा हा, हे आमच्या सोबत एवढं हाय करा सब, hi hello
Hello, hi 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 hi
hi. चला सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा अमृतसरचा ब्लॉग सुरू झालेला आहे. चला बरे, एकदा तरी आवर्जून इथे यायलाच पाहिजे, आलंच पाहिजे. कारण पाहू शकता बघा किती छान बांधलेली ही वास्तू आहे.
गॉगल्स आहेत नंतर.
वाहेगुरुजी की खालसा, वाहेगुरुजी की फतेह, जो बोलो सो निहाल, सत श्री अकाल. बघा मंडळ, आमचे सहकारी समोर आहेत.
खूपच छान एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथली ऍक्च्युली, त्यामुळे. आणि इतक्या नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला मिळतं ना आपण स्टेट जेव्हा चेंज करतो तेव्हा.
येस
तर तिकडे नजर पहिले जाते. आणि तुम्हाला माहित आहे, गर्ल्स म्हटलं की पहिले शॉपिंगच आवडते, काय घ्यायचं.
तर बर्ची आहे, बर्ची.
मंडळी, हे पहा, आम्ही जवळजवळ पोहोचलो. आमचे आता सहकारी, आमच्या सोबतचे सर्व टीममधले मेंबर इथे डाव्या बाजूला थांबलेले आहेत. श्री प्राचीन श्री शनिदेवजी मंदिर, बापरे, स्थापना आहे 1761, बापरे किती पुराण आहे.
1761. 61.
आता आम्ही आमच्या मेंबर ग्रुप जवळ चाललो.
ग्रुप जवळ चाललो आहे.
हे हॅलो आहोत, आम्ही आलो आहोत. हे चला चला चला, वा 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 वा. हा मंडळी, आहे गुरुद्वारात जाताना पुरुषाच्या डोक्यावर रुमाल बांधलेला पाहिजे आणि लेडीजच्या डोक्यावर ओढणी घेतलीच पाहिजे, कारण फार गरजेचं असतं. चला चला, आता किती वेळ लागेल माहित नाही. आज रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. हा, एकमेकांच्या पाठी चला, एकमेकांना धरून चला. शूज जमा करण्यासाठी लाईन लागलेली आहे. हा, लाईन लावा लागेल. साधारण आपण किती तास झालं?
2, 1 तास.
एक तासाच्या वरती झालं. अजून किती तास लागेल माहिती नाही. आम्ही लाईनला आरामात आरामात.
2 तास लागेल अजून.
रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. जवळपासचे भाविक भक्त आलेले आहे. चला वेट करू आम्ही, किती वेळ लागेल माहिती नाही. दोघे साथ रेणू बघ, एडिट करते. मंडळी, आमचं आता दर्शन झालं साधारण 2 तासानंतर. आता आम्ही बाहेर चाललो तर लंगरमध्ये जेवण करू आणि तिथून आम्ही वाघा बॉर्डरला निघू. चला तर मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.